काही लोक दुसरं सांगतात, काही लोक सांगतात. एक आहे, त्यांना आम्ही आमदारसुद्धा केलं, त्यांना मंत्री केलं होतं. असे सांगतात. त्यांनी सांगितलं, काल मला काही लोक आले, द्राक्षाची शेती करतात इंदापूर तुमच्या संसदच्या वरच्या बाजूला, आणि त्या लोकांनी सांगितलं की आम्हाला तुमच्या पक्षाला सहकार्य द्यायचं आहे, तर आम्हाला हे सांगण्यात आलं की तुम्ही जर या लोकांना सहकार्य करत असाल तर तुमच्या शेतीचं पाणी आम्ही बंद करू. अशी गमतीची गोष्ट आहे. शेतीचं पाणी त्याच्या बाप दादाची इस्टेट नाही, हा शेती ते घेऊन खात आहे. मी त्यांना एवढंच सांगू शकतो, अरे मामा जरा जपून काय बोलतो हे लक्षात ठेव, कुणासाठी बोलतो हे लक्षात ठेव, तुला सरळ करायला वेळ लागणार.